नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे संदर्भातला आहे. परंतु आजचा व्हिडिओ आपल्याला एक कहाणीसारखा वाटेल, परंतु मित्रांनो, हे खरं आहे. कारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जिंकला रक्तचंदनाचा खटला. रेल्वेने एका झाडासाठी 1 कोटी रुपये जमा करण्यास या ठिकाणी भाग पडलेला आहे. मित्रांनो, हे डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, रक्तचंदनाची झाडं ही आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुर्नूल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगेमध्ये आढळतात. परंतु जवळपास 5 लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही 8 ते 11 मीटर असते. हे झाड सावकाश वाढते, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. या असलेल्या 100 वर्षे जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला 1 कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागले. या संदर्भात हायकोर्टाने आदेश दिले की रेल्वेने